ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.
भारताचे सरन्यायाधीश भूषण गवई यांच्या हस्ते कोल्हापूर सर्किट बेंच इमारतीचे उद्घाटन. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, मुंबई उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायमूर्ती अलोक आराधे यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडला शाही उद्घाटन समारंभ. सार्वजनिक बांधकाम विभागाच्या परिश्रमातून अत्यल्प वेळेत हेरिटेज वास्तूला झळाळी. न्यायालयाच्या कोल्हापूर सर्किट बेंच इमारतीचे उद्घाटन आज भारताचे सरन्यायाधीश भूषण गवई यांच्या हस्ते फीत कापून व कोनशिलेचे अनावरण करून करण्यात आले. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे व मुंबई उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायमूर्ती अलोक आराधे यांच्या उपस्थितीत सर्किट बेंच इमारतीच्या उद्घाटनाचा भव्य सोहळा पार पडला. प्रमुख पाहुणे म्हणून सार्वजनिक आरोग्यमंत्री तथा कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री प्रकाश आबिटकर, राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष राजेश क्षीरसागर, खासदार शाहू महाराज छत्रपती, खासदार धैर्यशील माने उपस्थित होते. यावेळी मुंबई उच्च न्यायालयाचे वरिष्ठ न्यायमूर्ती चंद्रशेखर, सर्किट बेंचसाठी नियुक्त केलेल्या न्यायमूर्ती मकरंद कर्णिक, न्यायमूर्ती शिवकुमार दिघे, न्यायमूर्ती शर्मिला देशमुख, न्यायमूर्ती SG Chapalgaonkar तसेच मुंबई उच्च न्यायालयाच्या न्यायमूर्ती भारती डोंगरे, कोल्हापूर जिल्हा पालक न्यायमूर्ती मनीष पितळे, न्यायमूर्ती अनिल किलोर तसेच मुंबई उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती आमदार चंद्रदीप नरके, आमदार शिवाजी पाटील, ज्येष्ठ संपादक पद्मश्री डॉक्टर प्रतापसिंह जाधव, जिल्हाधिकारी अमोल येडगे, कोल्हापूर महानगरपालिकेच्या आयुक्त के मंजुलक्ष्मी, विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी, सार्वजनिक बांधकाम विभागाचे पुणे विभागाचे मुख्य अभियंता अतुल चव्हाण तसेच विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीला पोलीस विभागानं उपस्थित मान्यवरांना गार्ड ऑफ ऑनर दिले. यानंतर सरन्यायाधीश भूषण गवई, राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, मुंबई उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायमूर्ती अलोक आराधे, कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांच्यासह मान्यवरांनी सर्किट बेंच इमारत परिसराची पाहणी करून झालेल्या कामाचे कौतुक केले. CPRच्या समोर असणाऱ्या या सर्किट बेंच इमारतीसाठी 46 कोटी रुपयांचा निधी राज्य शासनाच्या वतीनं मंजूर करण्यात आला. जिल्हा प्रशासन, महानगरपालिका, सार्वजनिक बांधकाम विभाग, पोलीस विभाग यांच्या समन्वयातून येथील इमारतीचे व या परिसराचे कमीत कमी वेळेत उत्कृष्ट पद्धतीनं नूतनीकरण करण्यात आले आहे. हेरिटेज इमारतींना सर्किट बेंचमुळे नवी झळाळी मिळालेली आहे.
CPR समोर असणारी जिल्हा न्यायालयाची इमारत सन 1874मध्ये बांधण्यात आली. जिल्हा न्यायालयाचा परिसर सर्वसाधारणपणे 4200 चौरस फूट क्षेत्र आहे. कसबा बावडा येथील जागेत जिल्हा न्यायालयाची नवी इमारत स्थलांतरित झाल्यामुळे ही इमारत बंद होती. परंतु काही इमारतीमध्ये कौटुंबिक न्यायालयाचे काम करण्यात येत होते. या मूळ इमारतीचे अत्यंत कमी वेळेत नूतनीकरण करून याच इमारतीमध्ये मुंबई उच्च न्यायालयाच्या कोल्हापूर सर्किट बेंचचे कामकाज होत आहे. न्यायदानाची साक्ष देणाऱ्या हेरिटेज इमारतींना सर्किट बेंचमुळे नवी झळाळी मिळालेली आहे. सर्किट बेंचमुळे परिसराचा कायापलट झालाय. सार्वजनिक बांधकाम विभागाच्या परिसरातून केवळ एक महिन्यात सर्किट बेंच इमारतीची डागडुजी आणि नूतनीकरण होत या परिसराचा कायापलट झालाय. यामुळे हा परिसर शहराच्या सौंदर्यात भर घालतोय. मुंबई उच्च न्यायालयाच्या कोल्हापूर सर्किट बेंचच्या कामकाजाची वेळ निश्चित झाली आहे. सार्वजनिक सुट्टीचे दिवस वगळता सर्व दिवस 10:30 ते दुपारी 1:30 या वेळेत पहिले सत्र, दुपारी 1:30 ते 2:30 मधली सुट्टी, त्यानंतर 2:30 ते 4:30 या वेळेत दुसरे सत्र असणार आहे. कौटुंबिक न्यायालयाच्या जुन्या हेरिटेज इमारतीतील डिव्हिजन बेंचची व्यवस्था करण्यात आली आहे. या इमारतीत दोन्ही न्यायमूर्तीचे स्वतंत्र खाजगी कक्ष आणि कार्यालयीन कक्ष असणार आहे. एकूणच अशा पद्धतीने ही बाकीची व्यवस्था झालेली आहे आणि कोल्हापुरात साकारले भारताचे सरन्यायाधीश भूषण गवई यांच्या हस्ते उद्घाटन झालेले कोल्हापूर सर्किट बेंच.
ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.